जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे चमचमीत दम आलूची रेसिपी तयार आहे. तर आपण कशा पद्धतीने केली, काय काय साहित्य घेतलं आहे, चला तर याचा संपूर्ण रेसिपी पाहूया. तर इकडे छोट्या आकाराचे 11-12 बटाटे घेतलेले आहेत. तसाच एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडंसं अद्रक घेतलं आहे. तसेच 5-6 काजू घेतलेले आहेत आणि 4-5 लाल मिरच्या आहेत आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तसेच कसुरी मेथी घेतली आहे आणि खडे मसाले थोडेसे घेतलेले आहेत. त्याच्यात मिरी आणि लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. तसंच इकडे गरम मसाला, जिरे पावडर, धने पावडर आणि थोडी सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर घेतलेली आणि हळद आणि लाल मिरची पावडर आणि तसेच दही घेतलेले आहे. दही अर्धी वाटी आणि 2 चमचे फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तर आता आपण इकडे कढईमध्ये तेल टाकू. छान गरम झाले की मग त्याच्यामध्ये आपण बटाटे फ्राय करून घेणार आहोत. तर त्या अगोदर बटाट्याला मी काटे चमच्याने छोटे छोटे होल करून घेतलेले आहेत. तर हे साल काढून पाण्यात टाकलेले आहेत बटाटे. तर आता हे काट्या चमच्याने त्याला छान असे होल करायचे, टोचून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत मसाला सगळा मुरला जातो त्याच्यामध्ये. म्हणून अशा पद्धतीने हे बटाटे काटा चमच्याने छोटे छोटे होल करून घ्यायचे. आता पाण्यातून मी बाहेर ठेवलेले आहे आणि कपड्यावरती, कारण तेलामध्ये टाकले तर पाणी एकदम उडणार, म्हणून ते कपड्याने छान सोक करून घेतले आणि मग नंतर तेलामध्ये सगळे बटाटे टाकून घ्यायचे आणि छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीनेच हे बटाटे जवळजवळ 60% शिजले जातात आणि मग राहिलेले जे आहेत ते ग्रेव्हीमध्ये शिजणार. तर अशा पद्धतीने हे बटाटे आपण छान तेलामध्ये तळून घ्यायचे. तर रोज त्याच त्याच भाज्या आपण खाऊन कंटाळतो, कधीतरी अशी नवीन रेसिपी हवीच. तर हा बटाट्याची भाजी आपली नेहमीच्या पद्धतीची करतो, तिच्यापेक्षाही एक वेगळी रेसिपी. हे चवीला एकदम भन्नाट लागते, खूपच छान लागते. याला काश्मीरी दम आलू पण म्हणू शकता तुम्ही.
तर आता बटाटे छान तळले जात आहेत. लाल झाले की मग काढून घेणार. छान आता लाल झालेले आहेत. तर आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेणार. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी केली ना, अगदी ढाब्यावर मिळते तशी ही भाजी लागते. खूपच चवीला चांगली लागते. हे मसाले वगैरे प्रमाण अगदी बरोबर आहेत. तर आता बटाटे तळून झालेले आहेत. आता हे तेल जरा जास्त आहे, थोडंसं तेल काढून घेऊन त्याच्यामध्ये आपण तो जो मसाला काढलेला आहे तो पण फ्राय करून घेणार. थोडंसं तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा, लसूण, तसेच टोमॅटो, लाल मिरची, थोडे काजू, अद्रक हे सगळं छान तळून घ्यायचं. लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. शेवटी टोमॅटो आणि थोडंसं मीठ टाकणार, त्यामुळे टोमॅटो छान शिजले जाणार, अगदी थोडंसं. तर अशा पद्धतीने ही भाजी केली ना, चवीला अप्रतिम लागते. तर नक्कीच करून बघा तुम्ही. तर आता छान मसाला पण भाजत आलेला आहे, टोमॅटो एकदम शिजले. आता काढून घेऊया आणि थंड झाल्यावरती एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. त्या मिरचीमुळे कलर खूप छान येतो भाजीला. तर आता हे छान पेस्ट करून घेऊया थंड झाल्यावरती. आता त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये कसुरी मेथीचा जो फ्लेवर आहे ना खूपच छान उतरतो आणि चवीला त्यामुळे भाजी खूप छान लागते. आता जे मसाले आहेत ना सगळे ते पावडर मसाले ते मी दह्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. दही आणि जे 2 चमचे क्रीम घेतलेली आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेतले. तर आता हा जो मसाला वाटून घेतला तो छान तेलावरती परतून घ्यायचा. छान पेस्ट केली बघा त्याची.
आता त्याच्यामध्येच दह्यामध्ये जे टाकलेले मसाले आहेत ना, मिरची पावडर, हळद पावडर, हे सगळं, जिरे पावडर आणि गरम मसाला पावडर, हे सगळं दह्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं होतं. ते पण आता मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता दोन्ही मसाले अगदी छान मंद आचेवरती परतून घ्यायचे, अगदी तेल सुटेपर्यंत. सगळ्यात महत्त्वाची स्टेप ही आहे की मसाले छान मंद आचेवरती, त्याचा पूर्ण कच्चेपणा तर गेलेलाच आहे, अगोदरच आपण ते भाजून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत मसाला तळून घ्यायचा. बघा सुंदर ग्रेव्ही झाली आहे. वाह, किती छान कलर आलेला आहे बघा. आता या स्टेपला आपण ह्याच्यामध्ये जे तळलेले बटाटे आहेत ते टाकून घ्यायचे. आता हे जवळजवळ 60% बटाटे शिजलेले आहेत. तर आता ह्या ग्रेव्हीमध्ये राहिलेले शिजून घेणार. तर अशा प्रकारे हे छान बटाटे शिजत आहेत. मस्त मिक्स मसाल्यामध्ये करून घ्यायचे. तर आता सुंदर शिजत आहेत हे बटाटे. थोडंसं आता गरम केलेलं पाणी टाकायचं.
पाणी.
हां, तुम्हाला जेवढी घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल त्या पद्धतीत पाणी टाकायचं. तर मी इकडे टाकलेलं आहे पाणी आणि पाणी गरम करूनच टाकायचं. आता चवीनुसार थोडंसं मीठ, आपण थोडं मसाल्यामध्ये पण टाकलेलं होतं मीठ. आता छान झाकण ठेवून त्याला दम द्यायचा, अगदी 15 मिनटं शिजू द्यायचं. वाह, तर आता आपले हे बटाटे शिजलेले आहेत. सुंदर छान तर्रीदार अशी दम आलू भाजी तयार आहे. चमचमीत दिसत आहे, अगदी बघून तोंडाला पाणी सुटत आहे. तर अशा भाजीबरोबर अगदी एखादी पोळी जास्तच खाऊ आपण. वाह, सुंदर. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अगदी सुंदर भाजी झालेली आहे, चवीला अप्रतिम झाली आहे. बघा सुंदर कलर पण कसा छान आहे, बटाटा पूर्ण शिजलेला आहे. धन्यवाद.